पुण्याच्या 3 विधानसभा जागांवर शिवसेनेकडून दावा करण्यात येतोय. हडपसर, खडकवासला, वडगाव शेरीसाठी Shiv Sena आग्रही आहे. Shiv Sena शिंदे गटाचा Pune शहरातील 3 जागांवर दावा करण्यात येतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी या मतदारसंघावर शिवसेनेकडून दावा करण्यात आलाय. हडपसर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेने आतापर्यंत 2 वेळा विजय मिळवलाय. आपले प्रतिनिधी रोहन आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. रोहन, या ठिकाणी आता पुण्याच्या 3 विधानसभा जागांवर शिवसेनेकडून दावा करण्यात येतोय, काय अधिकची माहिती?
खरं तर भाजप, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार हे तिघ जण एकत्रितपणे विधानसभा निवडणूक लढतील अशी शक्यता आता जवळपास निश्चित झालेली आहे. आणि या सगळ्यांकडूनच जे आहे ते एकमेकांचे जागा मागण्याची स्पर्धा जणू जी आहे ती पुण्यामध्ये सुरू झालेली पाहायला मिळते. शिंदे गटाकडे तसं पाहायला गेलं तर आता पुण्यामध्ये एकही आमदार नाहीये, तरी देखील त्यांच्याकडून 3 जागांवरती दावा करण्यात आलेला आहे आणि हा दावा आहे हडपसर, खडकवासला आणि वडगाव शेरी. त्यापैकी हडपसर आणि वडगाव शेरी हे दोन्ही आमदार विद्यमान अजित पवारांचे आहेत. सुनील टिंगरे जे वडगाव शेरीमधून आहेत आणि हडपसरमधून चेतन तुपे आहेत. या 2 जागांवरती शिंदे गटाने आता दावा केलेला पाहायला मिळतोय. तर खडकवासला हा विधानसभा मतदारसंघ भाजपकडे आहे. भीमराव तापकीर खडकवासल्यातून सध्या आमदार आहेत, परंतु ते अतिशय कमी मताधिक्याने जे आहेत ते मागच्या पंचवार्षिकलाच निवडून आलेले होते. त्यामुळे ते यंदा निवडणूक लढतील की नाही याबाबत संभ्रमावस्था असताना ती जागा जी आहे ती नेमकी कोणी घ्यायची, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने घ्यायची की शिंदे गटाने घ्यायची, यामध्ये रस्सीखेच जी आहे ते सध्या सुरू झालेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजत असताना पुण्यामध्ये जे आहे ते एकमेकांच्या जागा मागण्याची स्पर्धा जी आहे ती सध्या सुरू झालेली पाहायला मिळते. केवळ महायुतीतच नाही तर महाविकास आघाडीमध्ये देखील अशाच प्रकारचं चित्र जे आहे ते पुण्यामध्ये पाहायला मिळतंय. पुण्यातील 8 जागांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये स्पर्धा सुरू झालेली पाहायला मिळते. परंतु ज्यावेळेस खऱ्या अर्थाने या सगळ्या जागा वाटपाचा तिढा सुटवण्यासाठी वरिष्ठ नेते बसतील त्यावेळेस नेमकी ही जागा, या जागा ज्या आहेत त्या कोणाच्या पारड्यामध्ये पडणार आहेत आणि कोण यातून निवडणूक जी आहे ते लढवणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.